आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील मौजे आलेवाडी इथे गावातील नागरिकांनी सामुदायिक श्रमदान उपक्रम राबवण्यात आला होता. दरवर्षी कडक उन्हाळ्यात पाण्यासाठी माता भगिनींना वणवण करावी लागत. पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी आलेवाडी गावातील नागरिकांनी या उपक्रमाअंतर्गत एक यशस्वी पाऊल उचलले. कितीतरी गावांना उन्हाळ्यात पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. पाण्याचं गांभीर्य लक्षात घेऊन आलेवाडी, तालुका जावळी, जिल्हा सातारा, सिक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, नाम फाउंडेशन व आलेवाडी ग्रामस्थ लोकसहभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला. आलेवाडी गावातील सर्व नागरिक, माता भगिनी, तरुण वर्ग, लहान मुले मुली मोठ्या संख्येने एकत्रित येऊन आलेवाडी गावाला समृद्धीच्या मार्गावर घेऊन जाण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. पाणी तिथेच मुरते जिथे देहवेडी माणसे एकत्र येतात, या वाक्याने प्रेरित होऊन आलेवाडी गावाने गेल्या वर्षभर या कामाचे शास्त्रशुद्ध पद्धतीने चाचणी करून आतापर्यंत गेल्या दहा दिवसात चार किलोमीटर डेप्ट सीसी खड्डे तयार केले आहेत व दोन कोटी लिटरचे पाणी जमिनीत मुरवत आहेत. खड्डे, बंधारा, ओढा खोलीकरण, छोटे तलाव तसेच गाळमुक्त तलाव, वृक्षारोपण, विहिरी पुनर्रचना व बिल्डिंग सिमेंट बंधारे इत्यादी उपाययोजना करण्यात येत आहेत. व तसेच नवसंजीवन जलसंवर्धन सामाजिक संस्था आलेवाडी यांनी सामूहिक श्रमदान घेतले व पाणी अडवा पाणी जिरवा असा संदेश दिला गेला. कॅमेरामनसह संदेश चव्हाण, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.